दिवस म्हणते सकाळून 8 ते रातचे 8 वाजले लोक बाहेरच नाही निघायला लागत.
जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे? झालं का चहा पाणी?
ट्रेनिंगातलं भारी जाते, ड्युट्या कमी असतात मग
हो.
हो, आमचं झालं.
ट्रेनिंग
जेवण जेवण मिळते लय उशिरा.
नाही झालं नाही, आम्ही आलो फिरायला, बसलो बापा.
पण मग तिला शिकवणं सुट्टे कडक म्हणते लयच.
आज आमच्या फ्रेंड आल्या, काही आल्या दोघीजणी, अध्यक्षबाई आज शिला आहे, बाकीच्या घरी आहे.
पण इतक्या याच्यात शिकवते जास्त कडक राहायचं.
<laughs> जशा भेटल्या तसं याच फिरायले. वॉच टाईम पुरा होत नाही आहे, सपोर्ट करा, मदत करा. वॉच टाईमनंच मागं वाढेला. तुमचं मोनोटाईज झालं असेल तर वॉच टाईम.
जय भीम.
जय भीम.
हो, मी येते बसून राहिली आहे त्याच्यानं.
नाही तर पुढे येत होत्या का?
कुठे जाऊन जाऊ मी?
हो का?
ते घरी आपण जुम्मा करतो ना.
हम्म.
आता हे झाल्यावर मग हे जरासं ते आलं झालं ते.
नाही, आज चमक नाही राहिला तो.
नाही म्हणले ते ते मुंबईची ही बाई म्हणते म्हणते किती तुमच्या मैत्रिणी चांगल्या, सकाळी व्यायामही करता, फिरायला येता. म्हटलं हो बाई, येतो आम्ही फिरायला.
काल ते माझ्या बहिणीची पोरगी राहायला ना, मी सांगितलं तिच्या टोंग्यात झालं ऑपरेशन. मग तिने फोन केला, मी कशी आहे? मी मावशी घरी बसला. मी काय करते मावशी, मावशी टोंगे गिंगे बरं आहे. म्हणजे मावशी स्ट्रॉंग आहे, जिमा खेळते, फिरायला जाते.
<laughs>
म्हणे हो काय हो, मग काहीच नाही दुखत काय? ते म्हणे काहीच नाही दुखत तिथं.
मग तिच्या टोंग्याचं काऊन ऑपरेशन केलं?
बाय बाय, तिला चालताच नाही, या कळा या कळावर, या कळा या कळावर, पहिले लाव करायचं यायले.
दुखलंय तरी कोणाला सांगता, जे करायचं ते करावंच लागते बा. दुखले तरी काय सांगता कोणाला दुखते म्हणून. पोलिसी नाही तुम्हाला काल सांगितलं की मला एक घंटा खरंच चहा भेटत नाही. खरंच काल 8:30 वाजता चहा नाही भेटला.
हो बा.
घर गेल्यावर अशी त्या पोरीले ते माणूस म्हणे मला तर आज हिनं सासरी बिस्तारा नाही काढू दिला, सासरी नाही काय पोलीस बाईची चप्पल घे.
आता नाही गेली लय.
<laughs> सांगा आता काय
पडसान उभाई राहू दे. हा पोली मी म्हटलं खरंच ना काल खरंच अन जा त्या पोरीला घेऊन बसली. हा त्या पोरीनं तयारी केली, डब्बा केला.
आता काढी नाही.
हो बिचारा मोठी लंबी काढ.
<laughs> आता लंबी काढून कुठं आमच्या बाईची चप्पल पडली का? आता कोण उडी मार.
मीना पोरगा पुढे गेला, मीना पोरगा गेला पुढे.
हो.
मीनाचा पोरगा काय लिहिते लवकर आता.
तो कधी येते काय येते लवकर.
आणि मग माय त्या पोरीले घेतलं, मग ते धन्याचं पाणी तर नाही पिऊ दिलं तिनं, दोन घोट पेली आणि फेकून दिलं, थंडगार झालं तर सारं. ते पोरगी लयच लढे, किती कावराव त्या पोरीले.
हो, ते लेकरांचा तापच.
मग 8:30 वाजता भेटला बापा चहा प्यायले. असं काम आहे ते. आता तिलेच काय म्हणा, डब्बा करू दे, तयारी करू दे.
काल तर मी जशी लयच थकली होती बाई.
मग माहित आहे rajkanya इकून गेल्या गेल्या पहिलेच चहा करत आहे ना.
पहिले चहा मला ते धन्याचं पाणी प्यायल्यावर 15-20 मिनटं काही नाही चालत ना.
ज्या दिवशी थकला त्या दिवशी धन्याच पाणी पिऊ मग. पहिले
ते भिजू घालून ठेवते ना, मग का फेकून देतो.
पहिले उठल्या उठल्या आता इकून गेला का नाही की थकलं का नाही जीव की पहिले चहा झालं खा
तिचा बंदोबस्त लावली बाई.
पण हे माणूस नाही म्हणजे संडासले जावं लागते, कपडे बदला लागतात, आपलं करत बसलं मग त्याचं राहते ना, त्याचा आकाश चालते ना.
म्हणजे इकून गेल्या गेल्या मला काहीच नाही सुचत, असं मग पोट खोल जाते, एक संडासून येईल असतो. मी गेल्या गेल्या मी
एक तास व्यायाम करणं का तोंडाची गोष्ट आहे का?
गेल्या गेल्या निरा फक्त हातपाय धुतो तंबू तिथं जो ते गेल्या बरोबर 4 दिवस पहिले चहा ब्रेड, ब्रेड बी आता पहिले ते दोनच खाव.
तेव्हा आता चप्पल तर कोणाचं काढी नाही बिचारा.
आता कोणाला पाहा बाई, हा कोणाचा हात पुरते म्हणून.
नाही ना. या दाजीच्या हाती छत्री असं जाय, आज दाजीच्या हाती काहीच नाही. नाही तर रोज छत्री असे.
आहे की नाही?
हो. मीनाचं पोरगं तिथं ती आहे.
कुठे?
तेव्हा तिथे काकीजवळ.
जा ना बरं त्याला पकडून. <laughs>
हो हो, आणाच लागेल.
हा.
आणाच लागेल.
जा जातच रोग जा म्हणा खूप बाब माई जवळ आहे का?
हा ना, हे काकी.
अव हे जवळ आहे का चप्पल?
हो, जवळच आहे.
rajkanya बारीक आहे ना.
खाली आहे आता.
हा.
खाली आहे ते.
तिचा काय हात पुरत असेल तर लंबी.
दिसते का?
हो ना, दिसून राहील ना.
तेच म्हणलं लंबी आहे ना. जय भीम.
जे
जय भीम बाप्पा, जय भीम. आमच्या बाईची चप्पल पडली का?
आता मग खाली. हो ना.
हा.
ए बाई, हे
<laughs> इतक्या दूर कोण जाते व पोलिसीन बाई, काय सांगता?
हे लाकूड होय नाही.
हो.
कसायला नोंद
काय होईल काय नाही त्याच्यावर पाय ठेवायला. <laughs> आमच्या पोलिसीन बाईची पडली चप्पल खाली, मोठा घोर झाला. <laughs> इतक्या खाली कोण जाईन व?
हं. नाही पडते ना लेकरं
बाई, हे केसायचा बुचका होय की काय?
जा ना मग मीनाच्या खोरात जा ना. तिथं झोपते या खाली दोन नंबरच्या खाली जाय.
जातो ना.
ठीक आहे बाबा.
नाही कोणाच्या हाती काडी.
कुठे आहे तो? अति थोडी दिसू राहिला हो बाई.
गाडी असते ना.
आ.
छत्री असते.
आ.
हं? हा, ते आहे ना.
कोणाच्या दिसली गाडी कोणाला?
नाही ना, तो अति जवळच नाही आहे.
काकीजवळ आहे ना एक पोरगा, कोण आहे का?
आज तर दाजी जोडी छत्री नाही, नाही ते दाजी बोलले छत्री घेऊन येतात.
अरे,
आज दाजीजवळ छत्री नाही.
काय काय छत्री पाहिजे होती का?
नाही की चप्पल पडली आमच्या बाईची.
चप्पल पडली. <laughs>
अरे बापा, तिकडून काढता येणार नाही चप्पल.
नाही ना, म्हणून तर मग आम्ही असं राहिलो. काळी छत्री असते तुमच्यावर, छत्री नाही घेतली असती बरे.
हो ना. जय नाही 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 नाही, मग राहू द्या, सकाळचे
हा.
हो ना.
दिवस पाहता.
<laughs>
मग मी
<laughs>
अरे पण ते तशी कशी निघणार, तशी निघणार, उतरा लागेल खाली.
ना पोरगा पडते.
नाही, पोर आले पाठवतात आता ते.
हा.
कुठे आहे दिसते का तो?
नातू आहे त्याचा, नाताले बोलावतो.
तो तर ती आहे वाटते आहे ना.
हा, तसं गेला.
आले वा तो नाही ना तो.
मीनाचा पोरगा आहे ना हो तो.
तो नाही विचार. नाही ना, दुसरा पोरगा आहे ना.
नाही काय?
तो दोघं जण होता.
नाही नाही नाही, ते लय खोल आहे.
चिला पाय ना बाई किती अंदर आहे.
हा, लय खोल आहे ते.
मग <laughs> पोलीस माहीत बाहेर चालले बाबा, कोणाला बोलावतात.
काडी पाहिजे की.
आता उद्यापासून काडी आणा संग नाही.
सापडते ना.
<laughs> काडी पाहू राहिल्या पोलिसीने. एवढ्या काडीने निघीन का पोलिसीन बाई ती चप्पल?
निघेल ना, निघेल.
आ.
निघेल ना.
ठीक आहे.